नमस्कार, मी कृष्णकुमार गोयल. मित्रांनो, आज मी yashaswi udyojak या यूट्यूब चॅनलवर जे लोक आहे त्या सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार. आपण अनेक गोष्टीवर चर्चा करतो. आज मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण जेव्हा बिझनेस करतो आणि बिझनेसमध्ये चढ उतार येत असतात. आपण अनेक बातम्या ऐकतो की अमुक अमुक व्यापाऱ्याचा दिवाळा निघालं, अमुक माणसाने नादारी डिक्लेअर केली, एक म्हणून अमुक मनुष्य फार पुढं गेला. तर या सगळ्या गोष्टीमागं काय आहे? ह्या सगळी मा गोष्टीमागं जे आहे हे टू मॅनेज अ फायनान्स हा उद्योगामधला सर्वात मोठा मंत्र आहे. आणि आमचे बरेच मित्र त्याकडे दुर्लक्ष करतात, बँकेचं कर्ज घेतात आणि कर्ज घेताना त्यांना वाटतं हे काय परत द्यायचंच नाही असं त्यांची भावना असते की एवढे पैसे मिळाले तर काय झालं. किंवा काही लोक बिझनेस करतात, बिझनेसमध्ये जी विक्री येते त्यांना वाटतं हा माझा नफा आहे. अहो, त्याच्यामध्ये तुम्ही जो एखादा माल आणलेला असतो, पाचशे रुपयाचा माल आणला, सहाशे रुपयाची विक्री झाली तर शंभर रुपयेच तुमचे आहे त्याच्यामध्ये. पाचशे रुपये तर तुम्ही जो माल आणला ती तुमची मुद्दल आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हा छोटा छोटा विचार ज्या उद्योजकाच्या डोक्यात येतो त्या पद्धतीने तो जर काम करतो ना, तोच खरा यशस्वी उद्योजक होतो. आणि त्यासाठी फायनान्शियल डिसिप्लिन हे आपल्या आयुष्यात फार महत्त्वाचं आहे. जो फायनान्शियल डिसिप्लिन पाळेल तो बघा, तुम्ही मोठमोठी उदाहरणं बघा, आज रिलायन्सचं उदाहरण बघा, टाटाचं उदाहरण बघा, हे छोट्या छोट्या उद्योगापासून सुरू झालेले बिझनेस, फायनान्शियल डिसिप्लिन आणि चौबाजूने मार्केटची परिस्थिती काय आहे, कारण बिझनेस म्हटल्यानंतर रिस्क आलीच आणि जो रिस्क घेतो तोच पैसे कमवू शकतो. आणि त्या दृष्टीने रिस्क जरी आली तरी आपलं फायनान्शियल प्लॅनिंग असं असलं पाहिजे की जेणेकरून आपण काहीही परिस्थिती आली तर आपण सेफ असलं पाहिजे. माझे वडील तर नेहमी म्हणायचे की अरे बेटा, तुझ्याकडं जर एक रुपया असेल तर चार चार आणि चार ठिकाणी लावून ठेव. म्हणजे पंचवीस पैसे एका व्यवसायात, पंचवीस पैशाचं गोल्ड घेऊन ठेव, पंचवीस पैशाचं जमीन वगैरे असू दे, पंचवीस पैसे कॅश लिक्विडिटी पाहिजे, पंचवीस पैशाचं माल सा प्रॉपर्टीज पाहिजे. म्हणजे एखादा व्यवसाय जरी कमी पडला तरी पंच्याहत्तर टक्के रिस्क पंचवीस पैशाची राहील, पंच्याहत्तर टक्के पैसे सुरक्षित राहतील, असं वडिलांचा मंत्र होता. आणि त्या पद्धत त्या मंत्र दिलेला जो मंत्र होता वडिलांनी, त्या आधारित मी आज माझं काम करतो आहे आणि त्या दृष्टीने सेफ बिझनेस ज्याला म्हणता येईल त्या पद्धतीने करतो. प्रत्येकाच्या आयुष्यात संधी येते, ऑपॉर्च्युनिटी येते, पण ती ऑपॉर्च्युनिटी कधी येते आपल्याला कळत नाही आणि आपण ती ऑपॉर्च्युनिटी घालून टाकतो. मित्रांनो, मी खरं सांगतो तुम्हाला, प्रत्येकाला आयुष्यामध्ये परमेश्वर ऑपॉर्च्युनिटी देतो आणि ती ऑपॉर्च्युनिटी ग्रॅब करता आली पाहिजे. त्या ऑपॉर्च्युनिटी लक्ष ठेवून आपण त्यातनं पुढं गेलं पाहिजे, फायदा करून घेतला पाहिजे, असं मी तुम्हाला नक्की सांगेन. कारण मनुष्य काय आयुष्यभर श्रीमंतच राहील असं काही नाही आणि आयुष्यभर गरीब गरीबच राहील असं काही नाही. जसं रात्रीनंतर दिवस येतो तसंच गरिबीनंतर श्रीमंती येते, श्रीमंतीनंतर गरिबी येते. फार महाग झाला तर गरिबी येते आणि मेहनत केली तर श्रीमंत होऊ शकतो गरीब मनुष्यसुद्धा. आणि त्या दृष्टिकोनातून आपला जो विचार आहे, आपण ज्या व्यवसायात आहोत त्या व्यवसायाचं बॅलन्स शीट हे आपल्या डोक्यात असलं पाहिजे की आपलं भांडवल एक लाख रुपये आहे आणि ते आपल्याला दोन लाख करायचे, दीड लाख करायचे, एक लाख रुपये जर कमवायचे असतील ते सुरक्षित राहिले पाहिजे. नाही त्या यो जास्त व्याजदराने पैसे घेऊ नका, कारण ज्या ज्या लोकांनी व्याजदर जास्त व्याजदराने पैसे घेतले, आज आपण पाहतोय अनेक मोठमोठ्या कंपन्या त्यातनं अडचणीमध्ये आलेल्या आहेत, मोठमोठे बिल्डरसुद्धा त्याच्यामध्ये अडचणीत आले आहे. तर रिझनेबल रेटने जेणेकरून बँकेकडनंच पैसे घ्या, प्रायव्हेट व्याजाने पैसे घेऊ नका, कारण त्याचा रेट जास्त असतो. आणि व्याज हे असं आहे, तुमच्या घरात मृत्यू जरी झाला तर व्याज चालूच असतं, त्यामुळे व्याजाला कधी सुट्टी नसते आणि हे व्याज भरावं लागतं. आणि त्यातून कमीत कमी जेवढा तुम्ही व्याज भरताय त्यापेक्षा तिप्पट तरी तुमचा नफा त्या बिझनेसमध्ये असला पाहिजे. असं जर कॅल्क्युलेशन करून तुम्ही जर कर्ज घेतलं तर काही हरकत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टीचे कुठं चुकीचं इन्व्हेस्टमेंट होत नाही ना, चु कुठल्याही माणसाला उधार उसनवारीवर पैसे देऊ नका. कारण मी एक पाहिलं माझ्या आयुष्यात, कोणाला जर तुम्ही उसनवारी पैसे एखाद्याशी, माझे वडील नेहमी म्हणायचे, एखाद्याशी शत्रुत्व घ्यायचं असेल तर उधारीवर पैसे त्याला द्या, म्हणजे तुम्हाला शत्रुत्व ॲटोमॅटिक रेडीमेड मिळतं. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की कोणालाही पर्सनल उधारवारी देऊ नका, आपले पैसे सुरक्षित ठेवा, बँकेत ठेवा, एफ डीमध्ये ठेवा, पण जे आपले स्वतःचे आहे तेवढे ठेवा आणि त्या दृष्टीने आपला व्यवसाय वाढा, कर्ज घेऊ नका जास्त. एवढाच सल्ला मी या निमित्ताने आपल्याला देईन.